मित्रांनो, नेहमीच आपल्याला प्रश्न पडतो की आपल्या गाडीच्या बोनेटच्या आतमध्ये काय असतं आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बोनेटच्या आतमध्ये कोणते कोणते पार्ट कुठे कुठे प्लेस केलेले असतात, आपल्या कारच्या बोनेटच्या आतमध्ये काय असतं आणि कोणत्या गोष्टी आपण तपासू शकतो आणि बोनेटमध्ये कोणत्या ठिकाणी इंजिन प्लेस केलेलं असतं, कोणत्या ठिकाणी एअर फिल्टर असतो, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या Auto Dnyan5 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आपण ऑटोमोबाईल रिलेटेड, कार रिलेटेड माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वात पहिली जी गोष्ट आहे, आपल्या गाडीचं बोनेट ओपन करावं कसं याच्यापासून आपण सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, आपल्या गाडीचं जे हुड असतं किंवा जो बोनेट असतो तर ते ओपन करण्यासाठी स्टेअरिंगच्या उजव्या साईडला एक नॉब दिला जातो. तो ज्यावेळेस आपण पुल करतो त्यावेळी आपलं हुड जे असतं किंवा जो बोनेट असतो तो अनलॉक होतो. त्यानंतर मित्रांनो, आपण जर का येऊन पाहिलं बोनेट जवळ तर या ठिकाणी एक पट्टी दिली जाते किंवा एक लॉक दिलं जातं. तर ते लॉक ज्यावेळेस तुम्ही असं स्लाइड करता बोटाने आणि त्यानंतर तुम्ही बोनेट आपण ओपन करू शकतो. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी एक स्टिक दिली जाते. ती स्टिक तुम्ही रिमूव्ह करून अशा पद्धतीनं तुमचं बोनेट या ठिकाणी स्टॉल करू शकता, म्हणजे उभं करू शकता. आता आपण पाहू इंजिनच्या आतमध्ये असतं काय. तर मित्रांनो, ही जी गाडी आहे ही डिझेल गाडी आहे. तर मित्रांनो, हे कव्हर डिझेल गाडीमध्ये का दिलं जातं? डिझेल इंजिन जे असतं ते जास्त नॉईज क्रिएट करतं आणि डिझेल इंजिन हे थोडंसं व्हायब्रेशन पण क्रिएट करत असतं. त्यामुळं डिझेल गाडीमध्ये तुम्हाला मॅक्सिमम गाड्यांमध्ये अशा पद्धतीचं कव्हर पाहायला मिळेल. आपण हे कव्हर आरामात रिमूव्ह करू शकतो. जर का तुम्हाला येत नसेल तर तुम्ही हे कव्हर रिमूव्ह करू नका, वरच्यावर फक्त इंजिनची सफाई तुम्ही करू शकता. हे कव्हर जर का रिमूव्ह केलं मित्रांनो, याच्यामध्ये आतमध्ये आपण पाहू शकतो अशा पद्धतीचं इन्सुलेशन दिलं जातं. ह्या इन्सुलेशन देण्यामागचं कारण असं आहे की मी जसं तुम्हाला आता सांगितलं, डिझेल गाडीमध्ये जास्त नॉईज क्रिएट होतो आणि जास्त व्हायब्रेशन क्रिएट होतात. ते ॲब्झॉर्ब करण्यासाठी अशा पद्धतीचं इन्सुलेशन हे डिझेल इंजिनमध्ये दिलं जातं आणि त्यावरती हे प्लास्टिकचं कव्हर आपण पाहू शकतो दिलं जातं. त्यानंतर मित्रांनो, आता आपण पाहू डिझेल इंजिनमध्ये असतं काय नेमकं आणि पेट्रोल इंजिनमध्ये काय असतं. तर मित्रांनो, या ठिकाणी जर का आपण पाहिलं, डिझेल इंजिनमध्ये आपल्याला इंजेक्टर पाहायला मिळतात आणि हे 4 इंजेक्टर या ठिकाणी दिले आहेत. ही गाडी जी आहे मित्रांनो, ही 4 सिलेंडर आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण 4 इंजेक्टर पाहू शकतो. यासोबतच मित्रांनो, जर का तुमची गाडी पेट्रोल असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला स्पार्क प्लग पाहायला मिळतात. जर का तुमची गाडी 3 सिलेंडर असेल तर तुम्हाला 3 स्पार्क प्लग पाहायला मिळतील आणि जर का तुमची गाडी 4 सिलेंडर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला 4 स्पार्क प्लग पाहायला मिळतात. मित्रांनो, हा जो पाईप दिला जातो याच्यामधून फ्युल जे असतं ते इंजेक्ट केलं जातं इंजिनमध्ये. त्यासोबत मित्रांनो, जर का इकडे पाहिलं आपण तर हा एअर फिल्टर आहे. हा एअर फिल्टर मधून जी बाहेरची हवा असते ती ओढून घेतली जाते आणि इंजिनला पुरवण्यासाठी इंजिनमध्ये पाठवण्याचं काम हे पाईप करत असतो. मित्रांनो, या ठिकाणी जर का आपण पाहिलं तर हा आहे ऑइल फिल्टर. तर इथे साईडला पाहिलं तर मित्रांनो, इथून इंजिन ऑइल फिलअप केलं जातं. प्रत्येक गाडीची प्लेसमेंट ही वेगवेगळ्या ठिकाणी असू शकते, पण ज्या ज्या कॅपवरती अशा पद्धतीचं मार्किंग असेल त्या त्या कॅपमधून इंजिन ऑइल हे फिलअप केलं जातं. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी या गाडीची डिपस्टिक आपल्याला पाहायला मिळते. डिपस्टिकचा वापर कशासाठी असतो मित्रांनो? ही जर का डिपस्टिक आपण पाहिली तर याच्यावरून आपण गाडीच्या इंजिनची ऑइल लेवल तपासू शकतो. जर का इथं जवळून मी तुम्हाला दाखवतो, हे जो हा जो वरचा पॉईंट आहे आणि हा जो खालचा पॉईंट आहे, हा वरचा पॉईंट म्हणजे खालचा पॉईंट. आता मी उलटी धरलेली आहे त्यामुळे तुम्हाला तसं दिसत आहे. हा वरचा पॉईंट जो आहे मित्रांनो, हे म्हणजे तुमच्या गाडीमध्ये कमी इंजिन ऑइल आहे आणि हा जो पॉईंट आहे याचा अर्थ आहे की तुमच्या गाडीमध्ये इंजिन ऑइल पुरेसं आहे, तुमच्या गाडीमध्ये इंजिन ऑइल अजिबात कमी झालेलं नाही. त्यासाठी इंजिन ऑइल चेक करण्यासाठी ही अशी डिपस्टिक या ठिकाणी दिली जाते. डिपस्टिकची जर का प्लेसमेंट तुम्हाला तुम्ही कोणत्याही गाडीमध्ये अशा पद्धतीचं नॉब किंवा थोडंसं असं ओढायला येईल सोप्या पद्धतीनं अशा पद्धतीचं नॉब दिलं जातं, ते डिपस्टिकचं नॉब आहे असं ओळखावं. मी तुम्हाला एक दोन गाड्यांचे सॅम्पलचे फोटो पण टाकेल या ठिकाणी की तुमच्या गाडीच्या डिपस्टिकची प्लेसमेंट कोणत्या ठिकाणी आहे. त्यासोबत मित्रांनो जर का इथे शेजारी पाहिलं आपण याच्या, तर हे ब्रेक ऑइल, जिथून ब्रेक ऑइल भरलं जातं ती त्याची प्लेसमेंट या ठिकाणी दिली आहे. आणि जर का आपण पाठीमागं पाहिलं तर ब्रेकचं पूर्ण जे सेटअप असतं मित्रांनो, ब्रेक हे हायड्रॉलिक पद्धतीने वर्क होतात. तिथून जे प्रेशर ब्रेक जे प्रेशर रिलीज करत असतं ते पाठीमागं या ठिकाणी आपण याची प्लेसमेंट पाहू शकतो. आणि त्याच्याच साईडला मित्रांनो ABS जे युनिट असतं त्याची प्लेसमेंट केलेली असते आणि त्याच्यातून ज्या वायर निघत असतात, वायर म्हणजे मित्रांनो एक पाईप असतो जो प्रेशर रिलीज करत असतो, तो ABS मधून येतो. म्हणजे पहिल्यांदा ब्रेकच्या सिस्टम मधून तो ABS ला जातो, ABS वरून परत तो ब्रेकला जातो. तर ह्याचं कारण असं असतं मित्रांनो, गाडीचा स्पीड वगैरे कसा आहे फक्त ते CDI वरून घेत नाही, तर रनिंगचा जो स्पीड आहे सध्याचा त्यानुसार ते ब्रेक अप्लाय कसे करायचे यासाठी टायर पासून एक वायर आली जाते, ती ABS युनिटमध्ये जाते, ब्रेक पासून एक येते, ती ABS युनिटमध्ये जाते आणि आणखीन एक प्रेशरची जी ट्यूब असते ती ABS unit मधून ब्रेककडे जात असते. हे खूप कॉम्प्लिकेटेड झालं मित्रांनो. थोडक्यात जर का सांगायचं झालं मित्रांनो, तर जिथे ब्रेक ऑइल भरण्यासाठी जागा दिली जाते त्याच्या पाठीमागे ब्रेकची पूर्ण असेंब्ली दिली जाते. असेंब्ली म्हणजे काय, तर त्या ठिकाणी ब्रेकमध्ये जे आपल्याला प्रेशर लागतं ते क्रिएट करणारे एक युनिट त्या ठिकाणी बसवलं जातं. हे खूप सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगतोय. आता त्यानंतर जर का आपण या ठिकाणी पाहिलं मित्रांनो, जे विंडशील्ड वॉशर असतं आपलं, म्हणजे जे आपण वायपरसाठी जे पाणी भरतो ते या ठिकाणावरून भरू शकतो, ज्यावरती अशा पद्धतीचं सिम्बॉल आपण पाहू शकतो. त्याच्याच साईडला जर का आपण पाहिलं मित्रांनो, या ठिकाणी जर का आपण पाहिलं तर ही कुलंटची प्लेसमेंट आहे. इथून तुम्ही कुलंट फिलअप करू शकता. पण तुमच्या गाडीचं जर का इंजिन गरम असेल, तुमची गाडी जर का गरम असेल मित्रांनो, तर अशा केसमध्ये चुकूनही कुलंट उघडू नका, ते जीव घेणं ठरू शकतं. कारण कुलंट खूप गरम झालेला असतो, गाडीच्या इंजिनच्या टेम्परेचरपेक्षा 2 ते 3 पट जास्त हे कुलंट तापलेलं असतं आणि ते प्रेशर आतमध्ये क्रिएट झालेलं असतं. त्यामुळे व्हॅक्युम क्रिएट झाल्यामुळे ते टोपण उडू शकतं, तुमच्या चेहऱ्यावरती किंवा तुमच्या हातावरती ते येऊ शकतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला खूप मोठी दुखापत होऊ शकते. त्यामुळे कधीही कुलंटचं टोपण हे गाडी गरम असताना उघडू नका. यासोबत मित्रांनो त्याच्या जर का शेजारी आपण पाहिलं तर या ठिकाणी बॅटरीची प्लेसमेंट दिलेली आहे. तर मित्रांनो बॅटरीच्या शेजारी फ्यूज बॉक्स असतो. फ्यूज बॉक्समध्ये आपल्याला अशा फ्यूज दिल्या जातात आणि यासोबत मित्रांनो ही जी कॅप असते याच्यामध्ये एक्स्ट्रा फ्यूज दिले जातात आणि एक क्लिपर दिला जातो. यासोबत मित्रांनो याच्यामध्ये कोणत्या ठिकाणी कोणती फ्यूज लावायची याचं रिकमेंडेशन लिहिलेलं असतं. यासोबतच मित्रांनो स्टेअरिंगच्या उजव्या साईडला किंवा स्टेअरिंगच्या खालच्या साईडला आणखीन एक फ्यूज बॉक्स दिला जातो. त्या ठिकाणी पण बरेचसे फ्यूज असतात आणि तिथे कधी कधी एक्स्ट्रा फ्यूज दिल्या जातात किंवा दिल्या जात नाहीत आणि क्लिपर पण दिला जातो किंवा दिला जात नाही. प्रत्येक कंपनीवरती ते डिपेंड आहे. काही काही कंपन्या देतात, काही काही कंपन्या देत नाहीत. त्यासोबत मित्रांनो जी आपली बॅटरी आहे किंवा जे इलेक्ट्रॉनिक कॉम्पोनंट असतात आपल्या गाडीमध्ये ते चालतात कशामुळे, तर मित्रांनो या ठिकाणी जर का आपण पाहिलं तर एक अल्टरनेटर दिला जातो. त्या अल्टरनेटरमुळे बॅटरी चार्ज होते आणि आपली सगळे हे जे पाहताय तुम्ही बेल्ट जो असतो हा बेल्ट असणारा जो अल्टरनेटर आहे हा आपली बॅटरी गाडीची बॅटरी चार्ज करतो आणि त्यासोबतच सगळे इलेक्ट्रॉनिक कॉम्पोनंट याच्यावरती चालतात. यासोबत मित्रांनो या ठिकाणी जर का तुम्ही खाली पाहिलं तर तो जो आहे तो एसीचा कॉम्प्रेसर आहे. सगळ्यात लास्टला जो तुम्हाला बेल्ट दिसतोय ना, थोडंसं फोकस व्हायला इश्यू होतो मित्रांनो, पण जो लास्टचा एकदम बेल्ट दिसतोय ना तुम्हाला, तर तो जो आहे तो एसीचा कॉम्प्रेसर आहे, त्याच्यावरती एसी ही चालत असते. मित्रांनो एसी मधून एसीचं मेकॅनिझम काय आहे हे जर का तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी एक वेगळा शॉर्ट व्हिडिओ आपण लवकरच बनवणार आहोत. आणखी एक गोष्ट राहिली मित्रांनो, जर का या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर इथून एसी मध्ये जो गॅस भरला जातो, म्हणतात की एसीचा गॅस भरायचा, एसीचा गॅस संपलाय, तो या ठिकाणावरून फिलअप केला जातो. तर मित्रांनो आणखीन एक जी गोष्ट आहे आणि ती महत्वाची आहे, ती जाणून घेऊ आपण गाडीच्या आतमधून, तो म्हणजे एसीचा फिल्टर. एसीचा फिल्टर कुठं दिला जातो आणि तो कशासाठी दिला जातो याची माहिती आपण आतमध्ये बसून पाहू. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला एसीचा फिल्टर पाहायला मिळतो. प्रत्येक गाडीचं हे काढण्याचं मेकॅनिझम वेगवेगळं असतं. आता ही मारुती सुझुकीची डिझायर आहे, त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण खालून पुल करायचं आणि नंतर आपण हे जे पुढचा ग्लो बॉक्स असतो हा आपण काढू शकतो. आणि या ठिकाणी जर का आपण पाहिलं मित्रांनो तर या ठिकाणी एसीचा फिल्टर दिला जातो. हा एसीचा फिल्टर पण आपण क्लीन करू शकतो, त्याला वारंवार क्लीन करण्याची गरज नाही. पण जर का तुम्हाला वाटत असेल एसीचा परफॉर्मन्स कमी होतोय वगैरे, हा एसी फिल्टर तुम्ही क्लीन करू शकता. आणि ज्या पद्धतीने तुम्ही बाहेर काढला आहे त्याच पद्धतीने नंतर तुम्ही हा बसवायचा आहे. आणि जर का तुम्ही चुकून उलटा बसवला तर त्याच्यामुळे प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो जर का तुम्हाला माहिती असेल तरच तुम्ही ह्या गोष्टी करा, अन्यथा तुम्ही काहीही करू नका ह्याबद्दलची गोष्ट. तर मित्रांनो या ठिकाणी जर का आपण पाहिलं तर इथे फॅन असतो आणि तो आपल्या गाडीमध्ये एसी मध्ये जो वारे आहेत, एसी मधून जे वारे आहेत आपल्याला एसी ते इथून आपल्याला मिळतं. तर मित्रांनो अगदी साध्या भाषेमध्ये सिंपल माहिती ही होती की बोनेटच्या आतमध्ये असतं काय आणि कोणत्या कोणत्या गोष्टी कुठे कुठे दिल्या जातात. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आणि मित्रांनो हे जे व्हिडिओज आहेत हे तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.